अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद म्हणजे मध्यवर्ती संघटना जी कलावंतांसाठी, विशेष करून नाटक करणाऱ्या कलावंतांसाठी अहोरात्र कार्यरत आहे. अशा या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई याची शाखा असलेली Karanja lad हे शहर. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई याची प्रथम शाखा होण्याचं भाग्य कारंजा या शहराला लाभलेलं आहे. या अनुषंगाने येत्या सोळा एप्रिल रोजी होऊ घातलेल्या या नियामक मंडळाच्या सदस्यपदाकरिता ज्या निवडणुका अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांच्या शाखेच्या वतीने वेगवेगळ्या शाखांमध्ये आणि वेगवेगळ्या शहरांमध्ये घेण्यात येतात, त्यातलीच एक निवडणूक कारंजा शहरामध्ये सोळा एप्रिल रोजी होऊ घातलेली आहे. या अनुषंगाने नटरंग पॅनलचे अधिकृत उमेदवार असलेले आणि ज्येष्ठ रंगकर्मी म्हणून ज्यांनी आपली संपूर्ण हयात नटराजाची सेवा करण्यामध्ये घालविली असे श्रीकांत भाके आज आपल्या विदर्भ न्यूज सोबत आहेत. Karanja lad या शहरामध्ये ज्यावेळेस आपण या नाट्य परिषदेचं एक छोटंसं रोपटं लावलं होतं आणि आता त्याला फळं आली, ते झाड मोठं झालं आणि आता प्रत्येकजण असं म्हणतो की त्याला पाणी मी दिलं होतं, खत मी दिलं होतं, फळं मीच घेतले पाहिजे. पण नेमकं खरं जे आहे तर हे आज कुठल्याही रंगकर्मींना जर आपण विचारलं तर कारंजा आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये अक्षरशः प्रत्येक ठिकाणी संपर्क करून, प्रत्येक ठिकाणी भेटी देऊन, प्रत्येक ठिकाणी नाटकाचे लोक एकत्र करून, रंगकर्मींना एकत्र करून एका साच्यामध्ये बसवण्याचं काम आपण केलेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि हे करताना आपल्याला पुष्कळ अडचणींना सामोरं पण जावं लागलेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
आज जरी मुळात एका गोष्टीचा खेद एक रंगकर्मी म्हणून मला सुद्धा वाटतो की Karanja lad सारख्या शहरामध्ये निवडणूक व्हायला नको होती.
अगदी बरोबर आहे.
एकाकडून कुठेतरी सामंजस्यानं ही भूमिका पार पाडून दोन लोकांची नावं आपण देऊ शकलो असतो, याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, जेव्हा जनरल बॉडी मीटिंग झाली मुंबईला, आमचे कोकणातले जे तिथल्या शाखेचे अध्यक्ष आहेत उदय सामंत, तिथल्या शाखेचे अध्यक्ष आहेत आणि आमच्या त्या ट्रस्टीमध्ये आहेत आणि ते सध्या उद्योगमंत्री आहेत. उदय सामंत साहेबांनी सांगितलं होतं की शक्यतोपर्यंत ह्या निवडणुका होऊ देऊ नका. ज्या शाखेची निवडणूक लागणार नाही किंवा आपसात बसून जर आपण निर्णय घेतला तर त्या शाखेला आपण पंचवीस लाखाचं बक्षीस देऊ. विदर्भात नागपूरला शाखा आहे, अमरावतीला शाखा आहे, अकोल्याला शाखा आहे, वाशिमला शाखा आहे, मानोऱ्याला शाखा आहे आणि कारंजाला शाखा आहे. आपण फक्त वाशिम जिल्ह्याचा एक हे करू. एक वाशिम जिल्हा हे अमरावती जर सोडलं तर अमरावतीला आता देशपांडे साहेब आहे एक, त्यांनी फक्त बाकीच्यांनी विड्रॉल घेतला, एकमेव ते आहे, म्हणजे आजच्या तारखेला ते निवडून आले, तिथे निवडणूक लागली नाही. परंतु दुर्दैवाने नागपूरसारख्या ठिकाणी आठ ते दहा लोक उभे आहेत, अकोल्याला तीन लोक उभे आहेत. वाशिमला कधी नव्हतं एवढं, वाशिम जिल्ह्यात दोन जागा आहे, साडेचारशे सभासदाच्या मागे एक, याप्रमाणे त्याची बेरीज असते नियामक मंडळाच्या सभासद आहे. इथे आपले जवळपास एक हजार वीस वगैरे असे काहीतरी सभासद आहेत, तर त्यामध्ये त्यांना दोन जागा आपल्या वाशिमला मिळाल्या. तर आम्ही हाही प्रयत्न केला की एकदा आपण संधी भोगलेली आहे, पाच वर्षाच्या आधी आपण संधी भोगलेली आहे, आता दुसऱ्यांना संधी द्या. आज मी पहिल्यांदा सांगतो, माझी ही आज पहिली आणि शेवटची निवडणूक आहे, परत मी नियामक मंडळावर उभा राहणार नाही. नक्कीच दुसऱ्याला संधी देऊ आपण, कारण आज आपण पाच वर्षात जे काही कार्यकाल करायचं आहे, जे आपलं काम करायचं आहे ते आपण करतोय. आपल्याकडून जेवढं काम होईल रंगकर्मींसाठी, इतर कलावंतांसाठी, जे जे म्हणून मला काही करता येईल, त्याचा निधी आणता येईल, त्याच्यासाठी काय नाट्य परिषद इथली कशी सशक्त करता येईल, मी निवडून आल्यानंतर नक्कीच हे होईल. मी आत्मविश्वासाने सांगतो. मी आणा आणि माझा जो माझ्यासोबत असलेले यशवंत पद्मगिरवार हे आम्ही दोघेही इथे उभे आहोत, तर नक्कीच आमचा तोही प्रयत्न आहे. परंतु उदय सामंत सरांनी शरद पवार साहेबांच्या समोर सांगितलं, शरद पवार माननीय सन्माननीय शरद पवार होते त्या याला आपल्या त्या ट्रस्टीचे अध्यक्ष आहेत यशवंतराव नाट्य संकुलचे, त्यांनी सुद्धा सांगितलं की निवडणुका ह्या राजकीय आहेत. ही मुळात म्हणजे लोकांना हे कळत नाही की अखिल भारतीय मराठी रंग नाट्य परिषद हे रंगकर्मींची मध्यवर्ती संघटना आहे, कलावंतांसाठी झटणारी संघटना आहे. ही नाट्य परिषद हे काही नगर परिषदची संघटना नाही की राजकीय कुठला पक्ष नाही. याला दुर्दैवानं हे लोक जे नवीन लोक आहेत ज्यांच्या खिशात भरपूर पैसा आहे, हे दुर्दैवानं त्याचा राजकीय रंग आणून त्याला वेगळ्या पद्धतीने, इतकंच नाही तर मी मला एका गोष्टीचं खूप वाईट वाटते, मागच्या वेळेला इथल्या काही लोकांनी मूर्तिजापूर सारख्या ठिकाणी जाऊन माझ्या एका जातीचं लेबल लावून मला तिथं त्या जातीच्या नावाखाली बदनाम करण्याचा प्रयत्न केला.
राजकीय रंग.
माझ्याजवळ माझ्या घरात येणारं कुटुंब व्यवस्था मी माझी समजतो, माझ्या घरात येणारा प्रत्येक कलावंत हा ईश्वरा समान आहे. मी कुठली जात पात धर्मपंथ अजिबात पाळत नाही. कलावंत आम्ही ईश्वराचे अवतार आहोत, त्याच्यामुळे आम्हाला जातीचा काही विषयच येत नाही. माझ्या नाट्यपरिषदेच्या कारंजा शाखेमध्ये तुम्ही बघा, सगळ्या जातीचे लोक आहेत, सगळ्या धर्माचे लोक आहेत आणि सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना मी सन्मानाने वागवतो, कारण ते माझ्या कुटुंबातले लोक आहेत. मी एक एक सभासद सभासदात मग तो आजारी असो, त्याला पॅरालिसिसचा काही अटॅक आला असेल तर मी त्यांच्यापर्यंत पोहोचतो, कुठल्याही परिस्थितीत पोहोचतो. ग्रामीण भागात का असे ना, माझे आदिवासी लोक आहेत, आदिवासी भागात आम्ही आदिवासी कलावंत मेळावा घेतला, लोककला मंच त्यांना उपलब्ध करून दिला, त्यांच्या यांचे भजन स्पर्धेत त्यांना कामगार कल्याणचं व्यासपीठ म्हणून दिलं, ते आजही आमचं नाव काढतात की आम्ही बाकीसाहेब तुमच्यासोबत आहोत. हे काम पाहिजे ना.
जो कॉन्क्रीट काम ज्याच्याजवळ असेल ना तो तो मी मागच्या वेळेला एकोणीस मतांनी इथे पुढे होतो, पण एक गठ्ठा असा होता वाशिमचा की दोनशे मतं जिथे मेलेल्या माणसाची मतं निघाले, काही हयातच नाही. आम्ही जेव्हा चौकशी केली का नाही मला मतदानासाठी बोलावलंच गेलं नाही, त्याची मतं झाले तिच्यात. आता मागच्या वर्षी तसं झालं, पण यावर्षी मात्र आम्ही अगदी सतर्क आहोत, अलर्ट आहोत. प्रत्येक ग्रामीण भागात मी फिरत आहो. आज माझ्या कारंजासाठी मी आठ ते दहा दिवस आता हे राखून ठेवलेले आहे, कारण ग्रामीण भागातल्या कलावंतापर्यंत थेट त्यांच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी यावेळेला मात्र नक्कीच जो मागच्या वेळेला जो प्रकार झाला नक्कीच होणार नाही असं मला खात्री आहे.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई यांची कारंजा शाखा आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या शाखा ह्या निवडणुकींना सामोरं जात आहेत. या अनुषंगाने Karanja lad या शाखेचे ज्यांनी इथे पाया रोवला असे श्रीकांत भाके आज आपल्यासोबत होते. दहावा शासकीय कला महोत्सव, विविध कला महोत्सव त्याचं आयोजन मला आठवतं. चौथा वैदर्भीय कलावंत मेळावा त्याचं आयोजन मला आठवतं. त्यानंतर बऱ्याचशा चळवळी आणि बरेचसे ज्या ज्येष्ठ रंगकर्मींना पेन्शन मिळावी यासाठी झालेले भांडणं, यासाठी राबविलेली चळवळ याचे सुद्धा साक्षीदार आम्ही आहोत. या व्यक्तीच्या बाबतीत एक म्हणावंसं वाटतं की यूं तो अकेला ही चला था मंजिले जानिब, मगर लोग मिलते गए, कारवां बनता गया और ये कारवां यूं ही इसी तरह आगे चलता रहे, इसके लिए हम सभी को हार्दिक हार्दिक शुभकामना देते हैं और यहीं पर रुकते हैं. धन्यवाद.